नमस्कार. तुळजाभवानी देवीच्या दानपेटीतील घोटाळ्याप्रकरणी शासन किती उदासीन आहे आणि पोलीस प्रशासन आणि शासन हे दोन्ही किती उदासीन आहेत याबाबत हे दृष्टिक्षेपाशी आले. त्यामुळे हिंदू जनजागृती समिती आणि आम्ही सर्वजण तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आता सध्या आहोत. तुळजापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री खांडेकर यांना आम्ही असे निवेदन दिलेले आहे की माननीय उच्च न्यायालय यांनी गुन्हा दाखल करावा असा आदेश देऊनसुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर आम्ही उच्च न्यायालयामध्ये अवमान याचिका दाखल केली. हायकोर्टाचं ह्यांनी काय ऐकलं नाही म्हणून अवमान याचिका दाखल केली आणि त्याच्यामध्ये जिल्हाधिकारीने तत्सम अधिकारी त्या सगळ्यांनाच एक गोष्ट नोटिसा हायकोर्टानं काढलेल्या आहेत. अशा परिस्थितीत सुद्धा अजून कोणतीही स्टेप उचलली जात नाही आहे. म्हणजे सन्माननीय उच्च न्यायालयाचा आदेशसुद्धा मानला जात नाही आहे. मग हे शासन काय करतंय हा प्रश्न समोर आहे. त्यामुळे आम्ही हिंदू जनजागृती समिती आम्ही यापुढे जर कोणतीही स्टेप शासनाकडनं प्रशासनाकडनं घेतली गेली नाही आणि उच्च न्यायालयाचा अवमान सतत करत असतील तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत असा आम्ही सध्या इशारा देत आहोत.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या सिंहासन दानपेटीच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयानं विश्वस्तावर तात्काळ गुन्हे नोंद करा असे आदेश देऊनसुद्धा उच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केलं, म्हणून उच्च न्यायालयाने तात्काळ आदेश दिले. या संबंधित विश्वस्तावर, ठेकेदारावर, इतर भ्रष्ट कर्मचाऱ्यावर तात्काळ गुन्हे नोंद करा म्हणून या ठिकाणी मी आत्ता पोलीस अधीक्षक साहेब, तुळजापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांच्याकडे आम्ही निवेदनामार्फत मागणी केली. या ठिकाणी या संबंधित लोकांवर तात्काळ गुन्हे नोंद करण्यात यावे अशी मागणी आम्ही हिंदू जन समितीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये गुन्हे न दाखल केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देण्यात आलेला आहे.
जय भवानी. 1991 ते 2008 पर्यंत जे दानपेटीमध्ये घोटाळा झालेला आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करावी म्हणून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आंदोलन झालेलं आहे. त्याच्यानंतर कोर्टात याचिकाही दाखल झालेली आहे, तरीही गुन्हे नोंद होत नाहीत. त्याच्यानंतर अवमान याचिका होऊन जर गुन्हे नोंद होत नसतील तर शासन आणि प्रशासन हे मिळून मंदिर संस्थान असेल किंवा धार्मिक व्यवस्था असेल ह्याला कुठेतरी बाधा पोहोचवत आहे. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आज रोजी की त्वरित गुन्हे नोंद व्हावी व संबंधित अधिकाऱ्यावर, प्रशासकीय अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई व्हावी. महंतांवर गुन्हे दाखल होतात आणि प्रशासकीय अधिकाऱ्यावर होत नाहीत, ह्याचा अर्थ काय हे आम्हाला सांगावं. असं जर गुन्हे होत नसतील तर ह्यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू.